वोट चोर, गद्दी छोड़, वोट चोर, गद्दी छोड़। पहले लड़े से गोरों से, अब लड़ेंगे चोरों से। पहले लगे से गोरों से, अब लड़ेंगे चोरों से।
वोट चोरो सावधान,
जय जय है हिंदुस्तान।
अरे मोदी तेरी तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
मोदी तेरी।
आपल्याला माहिती आहे, 2024 पासून <clears throat> Lok Sabha इलेक्शनमध्येच खूप असे केस आपल्याला बघायला भेटले होते. सोशल मीडियावर किती अशी व्हिडिओ आली होती की किती गडबड घोटाळा होत आहे वोटिंग मशीनमध्ये. पण आता चांगली पद्धतीने आता सगळ्यांना कळतंय की काय चाललंय. इलेक्शन कमिशन जो Article 324 आहे, त्या आर्टिकल अनुसार इलेक्शन कमिशनला फेअर आणि फ्री इलेक्शन करायचं आहे असं आपल्या संविधानमध्ये लिहिलं गेलं आहे. आणि प्रत्येक नागरिकाचा, भारतीय नागरिकाचा हा हक्क आहे, अधिकार आहे वोटिंगचा. तर तुम्ही ह्या आर्टिकलला तर Joke, आर्टिकलसोबत तर Joke केलेला आहे आणि प्रत्येक नागरिक ज्यांचा अधिकार आहे वोटिंगचा त्यांच्यासोबत पण आता Joke झालेला आहे, मस्करी झालेली आहे. कारण की आता जे आपल्याला नंबर्स, क्रमांक बघायला भेटते, हा कोणी कुठल्याही पक्षाची लढाई नाही आहे, संविधानची लढाई आहे. आपल्याला ही गोष्टी कळायली पाहिजे की कुठली राहुल गांधीजीची लढाई नाही आहे आपली, म्हणजे कुठल्याही पक्षाची लढाई नाही आहे, संविधानची लढाई आहे, आपली सगळ्यांची लढाई आहे, वोटिंगच्या अधिकाराची लढाई आहे. देशमध्ये प्रत्येक वेळी त्यांची डर्टी पॉलिटिक्स चालती आहे. भोंगे, मंदिर, मस्जिद, मुस्लिम, हिंदू शिवाय तुमच्याकडे कुठलाही चांगला मुद्दा आहे का? प्रगतीचा मुद्दा आहे का? एम्प्लॉयमेंटचा मुद्दा आहे का? नाही ना. आता एवढा मोठा घोटाळा आपल्याला बघायला भेटलाय, पण इलेक्शन कमिशननी काय सांगितलंय? एक स्टेटमेंट दिलाय, all these allegations are baseless, misleading. म्हणजे तुम्हाला एवढी पण मनात नाही आहे, एवढा पण मनात तुमची क्षमता नाही की तुम्ही पुढे येऊन एक प्रेस कॉन्फरन्स घेऊ, है ना. तुम्ही एवढे राईट आहे तर तुम्ही पुढे येऊन काय प्रेस कॉन्फरन्स घेऊ, डिबेट करू, नाही, असं काहीच नाही आहे. पण ज्या सगळ्या आपल्याला बघायला भेटले नंबर्स आणि स्टॅटिस्टिक्स, मोठा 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 घोटाळा झाला आहे आणि खूप नेते, मोठे मोठे नेते सांगत होते, प्रत्येक वेळी नेहमी नेहमी सांगत होते की जे रिझल्ट्स आलेले लोकसभाचे, विधानसभाचे खूप मिसलीडिंग आहे आणि काहीतरी मोठा घोटाळा झाला आहे. आणि आता आपल्याला बघायला भेटलाय की तो घोटाळा का होता आणि कशाला होता. आणि काय केलं इलेक्शन कमिशननी, डिजिटली जी सगळी लिस्ट होती त्यांनी अपडेट करून स्कॅन लिस्ट आता टाकलेली आहे त्यांची वेबसाईटवर. आता किती लोक मला विचारतील की स्कॅन लिस्ट लावली तर काय झालं? अगं, स्कॅन लिस्ट लावली तर कोणाला नाम तुम्हाला कोणता म्हणजे तुमचं नाव शोधायचं आहे तर खूप टफ होईल ना स्कॅन लिस्टमध्ये शोधायला. डिजिटल लिस्टमध्ये कोणाला आपल्याला शोधायचं आहे तर तो इझी होतोय. तर इलेक्शन कमिशन खूप आता घाणेरडी झाली आहे. Election Commission is suppose to be independent irrespective of any political party. तर आपल्या देशाचं देश कुठे चालला आहे, किती घाणेरडी राजकारण चाललं आहे आणि there is no independence in any body of the constitution, I feel, and this is the fight of constitution and we all will fight it. Thank you.